काय सांगणार दादा, काय वाटतं लोकप्रतिनिधी काय अपेक्षा आहेत? काय अपेक्षा आहेत म्हटलं? काही बोलायचं नाही. कोण आहेत आमदार आपले?
आमदार काय करावं, आमदाराचं काय काहीच आमचं नाही, गरिबाचं काहीच होईना. हा, सगळे आश्वासन आजपर्यंत काहीच झालं नाही, काही होणार बी नाही. गरिबाचं कष्ट केल्याशिवाय पोट भरते काय? काय होणार आहे सांगा की? कष्ट करावं खावा.
आता जे चालू आहे ते बरं ठीक आहे, जे चालू आहे ते ठीक आहे.
कोण आहेत तुमचे लोकप्रतिनिधी?
एकनाथ शिंदे.
आमदार कोण आहेत?
आमदार एकनाथ शिंदे.
भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे एकनाथ शिंदे असल्याचं या स्थानिकांचं म्हणणं आहे.
लोकप्रतिनिधी शेतकऱ्याचा प्रश्न हे करणार, जाणणार असावा. आमचे जे आमदार आहात शेतकऱ्याचे, त्याला काडीचं बी हे नाही समजा, त्याचं काहीच घेणं देणं नाही. कोटा आहात की परदेशात आहात की काय आहे की काहीच म्हणजे शेतकऱ्याचा त्यांना अजिबात आतापर्यंत म्हणजे प्रश्न कुठंच मांडलेला मी तर माझ्या हयातीत माहीत नाही समजा.
बाई जे डिलिव्हरी झाली तिथं बाळातीन व्हायच्या, मग दवाखाना गवसायच्या मागं नाही, नाही दवाखाना नाही, दवाखाना गवसणार नाही.
दवाखाना नाही, तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्हाला अशोकराव चव्हाण साहेब पाहिजे.
बदल व्हाव, फेरबदल व्हाव, काँग्रेस व्हाव, भाजपा येऊ नाही, ही अशी अपेक्षा आहे.
जे कोणी मराठा समाजाचा विचार करेल त्यांचा आम्ही नक्कीच विचार करू आणि त्यांना निवडून देऊ.
आम्ही जे जारंगे म्हणतील ते आम्ही मान्य करणार आहे, कारण आमच्या अपेक्षा कोणीच पूर्ण करणार जारंगे शिवाय.
आपण आहोत भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी नेमका 2024च्या विधानसभेचा चेहरा कोण आहे हे आपण जाणून घेण्याचा सर्वसामान्यांकडून प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार दादा, काय वाटतं लोकप्रतिनिधी काय अपेक्षा आहेत? काय अपेक्षा आहेत म्हटलं? काही बोलायचं नाही. मावशी, काय वाटतंय, कसं असायला पाहिजे आमदार?
साहेब मला काय येणार हो तेवढं.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
काय वाटणार मला बोलाय ना हो साहेब.
काय वाटतं दादा, आमदार कसा असला पाहिजे?
ठीक आहे सर, आता जे आहे जे आहे ते ठीक.
हा? कोण आहेत आमदार आता?
आता आमदार तर सध्याला इथलं माहीत नाही.
तुम्ही कुठलचे रहिवासी आहेत?
इथले बारट.
बारटचे. कोण आहेत आमदार तुमचे भोकर विधानसभेचे?
आता तर ते येणे होते आपले, काय म्हणतात, खडगे होते ना.
हा? कोण?
ते आपलं वसंतराव चव्हाण.
वसंतराव चव्हाण होते. त्यांना वाटतंय की भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार वसंतराव चव्हाण होते असं त्यांना वाटतंय. आपण सर्वसामान्यांच्या ह्या प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी ह्या पान विकणाऱ्या मावशी आहेत. आपण पाहू शकता की ग्रामीण भागामध्ये या पद्धतीचे पान वगैरे विक्री होतात. पान विक्री करणाऱ्या मावशी आहेत. काय नाव आहे मावशी तुमचं?
मेरा नाम फातिमा है.
फातेमा मावशी.
हो.
काय वाटतंय, आमदार कसा असायला पाहिजे?
चांगलं असायला पाहिजे.
आमदाराकडून तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का?
हो.
कोण आहेत आमदार?
हो, समझ में नहीं आता मेरे को.
आमदार कोण है आपके?
क्या क्या बोला रही?
आमदार कोण है?
नहीं समझ में आता मेरे को.
आपको समझ में नहीं आता. काय वाटतंय, अपेक्षांची पूर्तता झाली का तुमची? काय नाव आहे आपलं?
देवराव काशीनाथ कांबळे.
बरं, कोण आहेत आमदार आपले?
बरं. आमदार काय करावं, आमदाराचं काय काहीच आमचं नाही, गरिबाचं काहीच होईना. हा, सगळे आश्वासन आजपर्यंत काहीच झालं नाही, काही होणार बी नाही, चालूच आहे की हो. हा, गरिबाचं कष्ट केल्याशिवाय पोट भरते काय? काय होणार आहे सांगा की? कष्ट करावं खावा, कोणी जवळ येत नाही, कोणी ओळखत नाही.
काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे?
बदल आता बदल होऊन तरी काय होणार आहे?
हा,
आजपर्यंत काय झालं नाही, आता याच्यापुढे काय होणार आहे? 50 वय व्हायली माझी. हां,
बदल व्हायला पाहिजे का मतदारसंघात?
बदल व्हायला पाहिजे.
काही जणांना वाटतं की या ठिकाणी बदल व्हायला पाहिजे असं अपेक्षित आहे. तर तुम्ही कुठे आहेत? काय नाव आहे आपलं?
ज्ञानेश्वर गव्हाणे.
काय वाटतंय, कोण आहे लोकप्रतिनिधी, कोण अपेक्षा पूर्ण झाल्या?
झाल्या नाहीत ना, झाल्या नाहीत.
हा, काय वाटतंय, कसा असायला पाहिजे लोकप्रतिनिधी?
चांगला असायला पाहिजे, चांगला असायला पाहिजे.
हा, तुमच्या मतदारसंघात कोणता विकास बाकी आहे?
भरपूर विकास बाकी आहे.
काय काय सांगा ना.
रस्त्याचा आहे, पुन्हा तुमच्या कर्जमाफीचा आहे, पुन्हा आरक्षणाचा आहे, भरपूर विकास बाकी आहे. आणि
काय वाटतंय, आमदार आहे तेच असायला पाहिजे की नवीन बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे,
हो,
नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे.
नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे.
काय वाटतं, भोकर विधानसभेतून कोण असलं पाहिजे?
दामिनीताई, दामिनीताई ढगे.
हा, दामिनीताई ढगे.
ढगे.
कशामुळे वाटतंय?
कशामुळे म्हणजे त्याचे आता त्याच्या नवीन प्रक्रिया हे चांगलं वाटायचं त्याचे गुण, म्हणून त्यामुळं वाटते ते.
हा जो विधानसभेचा चेहरा कोण या माध्यमातून आपण लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण झाल्यात का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं या ठिकाणी हे छोटे छोटे स्टॉल आहेत, कारण आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे लोक, आणि त्यामुळं या ठिकाणी या बारडच्या बाजारपेठेमध्ये बरीचशी वर्दळ पाहायला मिळते. सामान्यांच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. काय वाटतंय, लोकप्रतिनिधीकडून अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत?
हो,
झालेल्या आहेत पूर्ण?
झाल्यात.
काय वाटतंय, कशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी असावा?
आता जे चालू आहे ते बरं ठीक आहे.
हा,
जे चालू आहे ते ठीक आहे.
कोण आहेत तुमचे लोकप्रतिनिधी?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
हां, चांगले आहेत.
आमदार कोण आहेत?
आमदार एकनाथ शिंदे.
भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे एकनाथ शिंदे असल्याचं या स्थानिकांचं म्हणणं आहे. म्हणजे या ठिकाणच्या ग्रामस्थांना आपल्या विधानसभा मतदारसंघाचा नेमका लोकप्रतिनिधी कोण आहे अथवा आमदार कोण आहे हे सुद्धा माहिती नाही. आपण पुन्हा एकदा या बाजारपेठेमध्ये जाणार आहोत आणि लोकांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय वाटतंय, लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
चांगला असायला पाहिजे.
तुमचं काय नाव पहिल्यांदा सांगा.
सुमित व्यंकटेश सोनकांबळे.
काय सुमेध?
व्यंकटेश सोनकांबळे.
काय शिक्षण झालं तुमचं?
12वी पास.
12वी पास आहे.
हो.
काय वाटतंय, लोकप्रतिनिधींना तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्यात का?
लोकप्रतिनिधीने अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत सध्या.
केलं नाहीत का?
हो.
कोण आहेत तुमचे लोकप्रतिनिधी, आमदार कोण आहेत?
आमदार हे अशोकराव चव्हाण.
ते तर माजी मुख्यमंत्री आहेत, अपेक्षा पूर्ण का नाही झाली तसं वाटतं? काय अपेक्षा होत्या?
तेच हे काम करण्याचं, त्यांचे काम करण्याची गरजे, काम करावं, चांगले चांगले काम करण्यासाठी हो, हां, चांगले काम राबवण्यासाठी आणि पूर्णपणे व्यवस्थित काम केले पाहिजे.
उपक्रम असले पाहिजे, कारखाने राहिले पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, आहे तेच लोकप्रतिनिधी असल्या पाहिजे की बदल पाहिजे? काय अपेक्षा
आहे तेच पाहिजे.
आहे तेच पाहिजे.
हो.
तर काहींना वाटतंय की आहे तेच लोकप्रतिनिधी हरकत नाही, मात्र ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे ते काम अद्याप झालं नाही असं त्यांना वाटतंय. हे फळ विक्रेते आहेत, बाजूलाही इतर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि काय सांगणार काका, काय नाव आहे आपलं?
वामन.
वामनराव.
हां.
किती वर्षापासून हे करता?
नाही, मी नाही, ते गेलं गावामध्ये.
बरं, कुठलचे आहेत तुम्ही रहिवासी?
येतो इंदिरानगरला.
कसा काय वाटतंय, आमदार कसा असायला पाहिजे?
चांगलं राहावं.
आमदार चांगला असला पाहिजे.
हां हां.
काय कामं केले पाहिजे त्यानं?
आता जे काय निघाले ते कामं का.
तुमचे कोण आमदार आहेत?
आता आम्हाला काय तेवढं माहीत नाही.
माहीत नाही.
हां, मतदान तर करता.
मतदान करताना बऱ्याचशा नागरिकांना या ठिकाणचा स्थानिक आमदार कोण आहे हे सुद्धा माहिती नाही, कारण त्यांना अपेक्षा आहे की या ठिकाणी सामान्यांचे कामं होणं गरजेचे आहेत, मात्र नेमका आमदार कोण आहे हे मात्र त्यांना माहिती नाही आहे. इतर या ठिकाणी आपण हे जे स्टॉल आहेत हे फळांचे स्टॉल आहेत आणि या फळांच्या स्टॉलवर असणारे जे काही विक्रेते आहेत त्यांच्या आपण प्रामुख्यानं प्रतिक्रिया घेत आहोत. काय सांगणार दादा, काय नाव आहे आपलं?
निखिल.
निखिल, आडनाव सांगा ना.
निखिल नेमाजी वावळे.
बरं, थोडं पुढे या.
वावळे.
काय शिक्षण झालं तुमचं?
शिक्षण 8वी.
8वी झालं. काय वाटतं, लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे?
तेवढं काय माहीत नाही सर, पण निवडणुकीला आता कोण थांबलेला आहे?
नाही नाही, कोण आहेत तुमचे आमदार?
आमदार माहीत नाही सर.
माहीत नाही. तुम्हाला काय वाटतं, कुणाला संधी दिली पाहिजे?
डोंगरे.
हा, डोंगरे.
डोंगरे. दामिनीताई. हां, ढगे.
कुणाला दिली पाहिजे संधी, काय म्हणतात?
ढगे ढगे.
नाव काय म्हणतात?
दामिनीताई ढगे.
यांना संधी दिली पाहिजे.
हां.
पहिले का नको?
पहिलेच आपल्याला माहितीच नाही ना सर.
पहिले आमदारच माहीत नाही.
हां.
त्यांचं म्हणणं आहे की पहिले आमदार नेमके कोण आहेत तेच माहीत नाही, त्यामुळं नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात यावी असं त्यांच्याकडून सांगण्यात येतं आहे. बरेचसे नागरिक आहेत. काय दादा, कुणाचे आहेत तुम्ही रहिवासी?
नागेलीचे.
नागेलीचे. काय करता?
शेती करतो.
शेती करता?
हो.
लोकप्रतिनिधी कसा असावा, काय वाटतं तुम्हाला?
लोकप्रतिनिधी शेतकऱ्याचा प्रश्न हे करणार, जाणणार असावा. आमचे जे आमदार आहात शेतकऱ्याचे, त्याला काडीचं बी हे नाही समजा, त्याचं काहीच घेणं देणं नाही. कोटा आहात की परदेशात आहात की काय आहे की काहीच म्हणजे शेतकऱ्याचा त्यांना अजिबात आतापर्यंत म्हणजे प्रश्न कुठंच मांडलेला मी तर माझ्या हयातीत माहीत नाही समजा. शेतकऱ्याचा आतापर्यंत त्याने काहीच केलं नाही समजा. म्हणजे पीक विमा असो काही असो, कुठलाच प्रश्न त्यानं प्रश्नाविषयी आवाज उठलेला मला माहीत नाही समजा. आमदार
तुम्हाला काय वाटते तुमच्या विधानसभा मतदारसंघातले कोणते प्रश्न राहिले?
आता या वेळेस भूमिपुत्रच येणार. भूमिपुत्र कोणी असो, दामिनीताई ढगे असो की काँग्रेसनं ज्याला उमेदवारी दिली त्याला आम्ही निवडणूक तन मन धनानं त्याच्यासोबत आहोत आणि त्याला निवडून आणण्याचा आम्ही काटेकोर प्रयत्न करणार.
तुम्हाला काय वाटतं भविष्यात या ठिकाणी आमदार कुणाचा असेल?
आमदार म्हणजे आमदार काँग्रेसचाच असणार असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर नागरिकांना काही असं वाटतं की हा परंपरागत मतदारसंघ हा काँग्रेसचा आहे, त्यामुळं या ठिकाणी भूमिपुत्र असणाराच आमदार होईल असा त्यांना विश्वास वाटतोय. इतरही स्थानिक नागरिक आहेत. आपण हळूहळू बाजारपेठेकडं आता वाटचाल करणार आहोत आणि त्या ठिकाणी नागरिकांच्या ज्या विधानसभेचा चेहरा कोणी या संदर्भातील त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार. का काय काय सांगणार, का कुठून आलेत?
बाजार पारडी.
पारडी. काय काय करता?
शेती.
काय वाटतंय आमदार कसा असावा?
काय काम करणारे राहो का?
हा,
<laughs> काम करणारे राहो.
कशाने आले येतानी?
ST ना.
ST जाते गावापर्यंत?
हो हो.
हा, बरं. दवाखाना फेवखाना आहे गावात?
नाही.
नाही. कुठं जाता मग दवाखान्यात?
बारडला येता.
बारडला. किती किलोमीटर आहे गाव?
5 किलोमीटर
बरं बरं बरं. रस्ता व्यवस्थित आहे?
आहे.
काय वाटतं आमदार कसा असा? हलू नका थोडंसं.
हो, आता बस करू दे की बाजारात.
नाही नाही, घ्या घ्या, नंतर घ्या. कसा असायला पाहिजे आमदार?
काम करणारा राहो.
बरं, तुमच्या भोकर तालुक्यामध्ये किंवा भोकर विधानसभेमध्ये कोणकोणते प्रश्न आहेत जे आतापर्यंत झाले नाहीत, समजा व्हायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
शेताला शेतकऱ्याला भाव मिळावा, कारखान्याचे पैसे मिळावं, बस.
हां,
का
तुमचा आमदार तोच असला पाहिजे की बदल पाहिजे?
बदल पाहिजे.
बदल आवश्यक आहे. पहिल्यांच्याकडून वचनपूर्ती नाही झाली.
नाही.
तर हे जे नागरिक आहेत ग्रामीण भागातून आलेले, त्यांना असं वाटतंय की आता बदल अपेक्षित आहे, कारण वचनपूर्ती ही अगोदरच्या लोकप्रतिनिधींनी केली नाही आहे. आज बारड या ठिकाणचा बाजार आहे आणि या बाजारपेठेत आपण आहोत आणि सर्वसामान्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रामुख्यानं प्रयत्न करू. काय दादा, काय नाव आहे आपलं?
शेख अजीज.
ठीक आहे. काय शिक्षण झालंय?
दहावी.
दहावी झालेलं.
हो.
भाजीपाला किती दिवसापासून विकता?
एक वरीस झालं.
एक वर्ष.
हो.
काही नोकरीचा काही प्रयत्न नाही केला?
नाही नाही.
बरं, काय वाटतंय लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे?
लोकप्रतिनिधी बरं आहे.
चांगला असायला पाहिजे.
हो ना, चांगला.
काय वाटतंय तुमच्या मतदारसंघातील समस्या सुटल्यात का?
मतदारसंघ नाही नाही.
हा,
नाही नाही.
कोणत्या समस्या आहेत?
समस्या लई आहेत आमच्या गावामध्ये. वैजापूर पारडी ते पांदन रस्ते आहे, ते देशाला तसेच आहेत.
हां हां, बरं
म्हणजे लई दिवसापासून झाले ते पांदन रस्ता करा म्हणजे देशाला तसंच आहे. येतात, हो म्हणतात, करतात, तसंच जातात निघून.
बरं. दुसऱ्या कोणत्या समस्या आहेत?
दुसरे तर सध्या आहे, बरं आहे, समजा झालेलं आहे.
माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ आहे, कसं काय वाटतंय? झाल्यात स्वप्न
झाले झाले, बकळ झालेत कामं.
मात्र बाकीचे व्हायचे राहिले.
हां, राहिलेत ना.
काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे?
हां, बदल तो व्हायला पाहिजे ना हो, बदल तो व्हायला पाहिजे.
नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोणता चेहरा आता सध्या दिसून आहे?
सध्या आता बघूत आता काय.
तर नागरिक आहेत, त्यांना काय वाटतं आपण जाणून घेणार. ते ग्रामस्थ आहेत, काय सांगणार, कुठलचे आहेत
आम्ही नागेलीचे.
नागरिक? काय करता?
शेती.
काय वाटतं, या मतदारसंघातले प्रश्न सुटलेत का?
नाही, सुटले नाही.
काय वाटतं, बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे.
कुणाला संधी द्यायला पाहिजे, काय वाटतंय
दामिनी ढगे.
तुम्हाला? काय वाटतंय?
यायचंच बरोबर आहे ते ढगे.
काय नाव काय तुमचं?
रामजी शिंदे. ढगे ढगे साहेब आले दिला पाहिजेत.
कशामुळे दिलं पाहिजे असं वाटतं?
पलटी व्हावं BJP.
बदल अपेक्षित आहे.
हां, पलटी व्हावं.
तुम्हाला काय वाटतं, कुठलचे आहेत तुम्ही?
आमचं नागेलीच आम्ही.
तुम्हाला काय वाटतंय,
आमचं म्हणणं आहे पलटी हो.
बदल पाहिजे?
हा, बदल पाहिजे.
कशामुळे पाहिजे बदल?
रस्ते नाहीत आमच्या गावाला, जाऊन बघा तुम्हीच.
हां, आणखी
कोणता खड्डा चुकवा, कोणतं काही नाही, काहीच.
आणखीन कोणता?
कोणता खड्डा चुकवा, कोणतं काही नाही. हे बाई जे डिलिव्हरी झाली तिथंच बाळातीन व्हायच्या मग दवाखाना गवसायच्या मागं नाही.
दवाखाना नाही आहे?
नाही, दवाखाना नाही, दवाखाना गवसणार नाही.
येतो येतो तुमच्याकडे पण.
हां, दवाखानाही नाही आणि दवाखान्यात डिलिव्हरी जाई नाही आली, वाटणच बाळातीन व्हायली.
हां, मग काय वाटतं, लोकप्रतिनिधी अपेक्षा पूर्ण केल्या?
काहीच केलं नाही अजून. बदल व्हावा आमचं म्हणून.
कुणाला संधी द्यायला पाहिजे?
हां, तुम्हाला द्या पाहिजे, काम करणार द्या, कार्यकर्ते आहात की नाही, त्याने काम केलं द्यायला पण संधी द्या पाहिजे.
मात्र बदल हो,
बदल व्हावा, बंधन व्हावं.
नागरिकांना वाटतंय की बदल व्हायला पाहिजे आणि नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी द्यायला पाहिजे, कारण जे चेहरे जवळपास 40 वर्ष या ठिकाणी राजकारणात होते त्यांनी राजकारण केलं, मात्र या ठिकाणच्या समस्या आहेत त्या तशाच आहेत, त्याच्यामुळं बदल व्हायला पाहिजे असं वाटतंय. या ठिकाणी इतरही जे भाजीपाला विक्रेते आहेत आपल्यासोबत, काय सांगणार दादा, कुठलचे आहेत, काय करता?
अर्धापूर. हे भाजीपाला जिंकतो, विकत आणतो, विकतो.
शेती
शेती नाही, गुंठाभर शेती नाही.
बरं, काय वाटतंय, लोकप्रतिनिधीकडून अपेक्षाची पूर्तता झाली?
नाही, मी तेवढं काय आपल्याला समजत नाही. आपण पहिले अडाणी अपेक्षा
नाही ना, म्हणजे तुमच्या ज्या समस्या होत्या किंवा अडचणी होत्या त्या सुटल्यात का मतदारसंघातल्या?
नाही, आमच्या काय अपेक्षा का नाही. आमचं कसं आहे, आम्हाला काय शेती नाही, बाडी नाही, इकत आणायचं, इकत इकायचं आणि खायचं आहे.
मात्र शिक्षणाचा प्रश्न असतो, आरोग्याचा असतो, हे समस्या इथलच्या सुटल्यात का?
नाही नाही, शिक्षणासाठी चांगलं झालं ना.
रस्त्याच्या नाही, लोकांच्या समस्या सुटल्यात का?
पर्टिक्युलर सुटल्यात, काही काही जणाच्या राहिल्यात बी.
काय वाटतं, बदल व्हायला पाहिजे की त्याच चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे?
अशी नेमानं तर पाहिजेत.
बदल होणं अपेक्षित.
हां.
दादांना पण वाटतंय की बदल व्हायलाच पाहिजे, कारण नवीन चेहऱ्यांना संधी मिळणं अपेक्षित आहे असं वाटतंय. कारण आपण ग्रामीण भागातील हे जे काही नागरिक आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया प्रामुख्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका कुठून आलेत? या इकडे जरा भाऊ, लाजू नका. काय सांगितलं, काय नाव आहे आपलं?
गणेश गणेश राठोड.
गणेशराव राठोड. जय सेवालाल.
जय सेवालाल.
काय काय वाटतंय, जे या ठिकाणचे आमदार आहेत त्यांच्याकडून अपेक्षा पूर्ण झाल्यात का तुम्हाला जे आश्वासन दिले ते?
नाही झाले की हो, झालं नाहीत अजून.
हां, काय अडचणी आहेत ग्रामीण भागातल्या?
ग्रामीण भागातल्या काय अडचणी राहिल्या तर काढतो पण येत नाही ग्राम.
काय अडचणी आहेत नेमकं सांगा.
आम्हाला शेती नाही, गरिबी गरिबी हटवायला हे करायला, आमची गरिबी भागवा, लेकरं शिक्षणाला काय नोकरीला लावा.
हां, तुमच्या गावात शाळा नाही का?
आहे ना, छोटी छोटी आहे, चौथीपर्यंत आहे,
किती किती पण शाळा आहे? किती किलोमीटरवर गाव आहे तुमचं?
2 किलोमीटर
2 किलोमीटरवर. काय वाटतंय, त्या ठिकाणी इतर काही सुविधा आहेत का बाकीच्या? रस्ता आहे येण्यासाठी?
हा, रस्ता आहे थोडा खराब झाला आहे, खड्डे खड्डे बिडे झालेले आहे.
खरंच बरं, काय वाटतंय, अगोदरचेच आमदार असायला पाहिजे की बदल व्हायला पाहिजे?
आता बदल व्हायला पाहिजे ना.
बदल व्हायला पाहिजे.
हां,
आहे कोणी विचारात जेणेकरून त्यांना संधी मिळायला पाहिजे असं वाटतंय?
हां, जर मिळाला बदल व्हावा, आमचे कामं व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. काय वाटतंय मामा,
बरं वाटतं हो.
तुम्ही कोणालचे आहेत?
सरेगाव.
काय वाटतंय, आमदाराकडून अपेक्षा पूर्ण झाल्यात का?
नाही साहेब, नाही.
हा, नाही झाल्यात. तुम्हाला काय वाटतंय दादा?
आम्हाला अशोकराव चव्हाण साहेब पाहिजे.
तेच पाहिजे.
हो, अशोकराव चव्हाण.
आता कोणता आमदार आहे?
आता यायचं, आता कोणी नाही सध्या.
आमदार माहीत नाहीत तुम्हाला? माहीत आहे आमदार कोण आहे?
मी काय बोलणार?
दादा माहीत आहेत का आमदार कोण?
आमदार होते पण राजीनामा दिल्यामुळं जागा रिक्त आहे.
हां,
आता येणाऱ्या काळात श्री जयाताईंना तिकीट भेटलं तर ती निवडून येतील इथून अशोकरावांचे.
बरं, राजीनामा येऊन किती दिवस झाले?
आता लोकसभेच्या वेळेस राज्यसभेवर गेले त्यांनी.
आता आमदार या मतदारसंघाचा वाली कोण?
आता अशोकराव चव्हाण साहेब असतात, त्यांच्या मुलीला तिकीट दिलं तरी आता वाली कोणी जरी नसलं तर साहेब ती त्यानं स्वीकारतात, एवढं करतात विकास.
कारण लोकप्रतिनिधी म्हणून वाली. काय वाटतं, बदल पाहिजे की तेच हवे?
नाही नाही, श्री जयाताईच आल्या पाहिजेत, अशोकरावची मुलगी इथून.
तुम्हाला अपेक्षित आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं दादा?
अशोकरावची मुलगी जरी आली, कोणी जरी आलं, पण ते भाजपामध्ये गेल्यामुळे हे बालेकिल्ला इथला वसंतराव नाही याला गेला, ते देठ झाल्यामुळं काही बोलू शकत नाही आपण.
हां हां
आता योगायोग बदल व्हावं, फेरबदल व्हावं, काँग्रेस व्हावं, भाजपा येऊ नाही, ही अशा अपेक्षा आहे.
निश्चितच या ठिकाणच्या ज्या ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना वाटतं की बदल व्हायला पाहिजे, कारण भाजपा नाही तर या ठिकाणी काँग्रेसला संधी मिळायला पाहिजे असं त्यांना वाटतंय. काय सांगता दादा? या एक मिनिट, एक मिनिट, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव काशीनाथ गंगाधरराव शिंदे आहे.
काय करता तुम्ही?
आम्ही इथं माही सेवा केंद्र आधार ऑपरेटर आहे.
हां, काय वाटतं तुम्हाला?
बदल तर व्हायलाच हवा, परंतु माझ्या मताने कसं आहे माहिती आहे का, जर कोणी जे कोणी मराठा समाजाचा विचार करेल त्यांचा आम्ही नक्कीच विचार करू आणि त्यांना निवडून देऊ. कारण बदल होणं तर अपेक्षितच आहे, बदलाशिवाय काहीच नाही ना कोणी.
बदल होणं अपेक्षित आहे असं वाटतं?
कारण एवढं मराठा समाजाचं एवढं शांतता रॅली निघाल्या, सगळं रॅल्या निघाल्या असं, परंतु मराठा समाजाचा कशाच प्रकारे विचार केला गेलेला नाही.
सर हे कशासाठी आहे? थांबा, सगळी समस्या सांगू.
प्रत्येकाला आरक्षण हे हवंच आहे, परंतु ते शांततेच्या मार्गानं, परंतु निश्चित भेटत.
भेटत नाही.
जे मराठा समाजाच्या बाजूने असेल त्यांना संधी मिळायला पाहिजे आणि बदल अपेक्षित आहे असं त्यांना वाटतंय. आज बाजाराचा दिवस आहे आणि ग्रामीण भागातून येणारे हे नागरिक, काय सांगता काका, कुठून आलेत?
नाव गेली.
नागलीहून आलेत. काय नाव आपलं?
पंजाबराव शामराव शिंदे.
हा,
पंजाबराव शामराव शिंदे.
काय वाटतंय, लोकप्रतिनिधीकडून अपेक्षा पूर्ण झाल्यात का तुम्हाला?
नाही झाले.
आश्वासनं जे दिले होते ते
नाही नाही, काहीच झालं नाही. अशी
काय वाटायला पाहिजे? तेच आमदार असायला पाहिजे की बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय?
बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे.
हां,
का बदल व्हायला पाहिजे?
आम्ही जे जारंगे म्हणतील ते आम्ही मान्य करणार आहे, कारण आमच्या अपेक्षा कोणीच पूर्ण करणार जारंगेशिवाय.
त्यामुळे त्या बाजूने जायला पाहिजे.
हां, आम्ही जारंगे संघच राहणार आहे. आमच्या जारंगे पाटला संघ जे राहतील त्याच्या संघ आम्ही राहणार आहे. हां.
निश्चितच हे जे ग्रामीण भागातील नागरिक आहेत त्यांना असं वाटतंय की या ठिकाणच्या ज्या अपेक्षा आहेत या मतदारसंघाच्या त्या पूर्ण झाल्या नाही आहेत, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी बदल अपेक्षित आहे. जो मराठा समाजाच्या बाजूने असणार आहे त्यांच्या बाजूनच लोक जातील असंही काही जणांना वाटतंय. कोणते रहिवासी आहेत आपण?
तामसा लोहा, तामसा लोहा.
काय शिक्षण झालं तुमचं?
10वी पास.
10वी पास आहेत.
हो.
भाजीपाल्याचा व्यवसाय किती वर्षापासून करता?
2-3 वर्ष झाले.
काय वाटतं, लोकप्रतिनिधीकडून अपेक्षांची पूर्तता झाली का?
काहीच झालं नाही.
जे हा
<laughs> 20 रुपये किलो, 30 रुपये किलो टमाटे चालले. काय शेतकरी असून काही नाही. पाऊस पडायला दुनियाच खराब व्हायला टमाटे.
बर, या ठिकाणच्या ज्या समस्या होत्या त्या सुटल्यात का?
आता सुटले नाही, सुटेल दमादमान होईल तसं कसं आपण काय म्हणणार, आपल्या हातात काय आहे?
या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी अपेक्षाची पूर्तता केली
नाही ना, काहीच केलं नाही ना,
नाही झालं पूर्ण?
काहीच झालं नाही ना. शेतकरीचंच मरण आहे.
काय वाटतं तुम्हाला, लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे?
आता काय वाटणार आपल्याला, काय करणार हो लोक आता मोठे मोठे सांगणार, आपण काय सांगणार, आपल्याला काय कळणार.
कसा असला पाहिजे आमदार, कसा असला पाहिजे?
आमदार तर चांगलं पाहिजे ना, आमदार तर चांगलं राहायला पाहिजेच.
चांगला म्हणजे कसा?
आता नांदेडमध्ये प्रशांत तिडके आहे नगरसेवक, माजी नगरसेवक, वार्ड क्रमांक 5, तसे राहा आमदार, त्याला म्हणतात आमदार.
इकडून तिकडून हां, सुटायला तर पाहिजेच ना.
लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. काय वाटतं या ठिकाणी तेच आमदार पाहिजेत की बदल व्हायला पाहिजे?
नाही, तेच आमदार पाहिजे, बदललं काय होऊ नये, आमदार चांगलंच पाहिजे.
चांगला पाहिजे. आता अगोदरचा चेहरा राहायला पाहिजे का नवीनला संधी द्यायला पाहिजे?
नाही नाही, नवीनला संधी आहे. अगोदरच आता म्हाताऱ्या माणसाला काय होणार आहे, नवीन पोरगं झालं तरी चांगलं होईल ना.
तर विधानसभेचा चेहरा कोण या कार्यक्रमामध्ये आपण भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत आणि या ठिकाणी या बाजारपेठेमध्ये आपण ज्या जनसामान्यांच्या आहेत त्या प्रतिक्रिया घेतल्यात, ज्यामध्ये लोकांना असं वाटतंय की ज्यांना आपण 40 वर्ष संधी दिली त्यांच्याकडून म्हणाव्यात अशा अपेक्षांची पूर्तता नाही झाली आहे. ज्या पद्धतीनं परंपरागत पद्धतीनं नवीन चेहऱ्यांना संधी न देता त्याच त्याच चेहऱ्याला संधी न देता नवीन चेहऱ्यांना सुद्धा कुठंतरी संधी द्यायला पाहिजे. जे वृद्ध झालेले आहेत त्यांना बाजूला ठेवून तरुणांना आता संधी देणं गरजेचं आहे, असं सामान्याकडून प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या आहेत. कॅमेरामन गोपाळसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Bhokar, Nanded.